हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. गणपती बाप्पा येऊन आज चार दिवस झालेले आहेत आणि म्हटलं आपण आता हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. काय चाललंय तुमच्या दोघांचं?
आम्ही सोप खातोय.
चौकात होतोय, जेवण नाही करायचं का?
टाइम आहे ना.
जेवणला काय बनवशील?
जेवणला काहीतरी बनवावं लागेल ना. तर सायंकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आपल्याला प्रसादामध्ये मोदक बनवायचे आहेत. त्यासाठी येथे मी सर्व ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. ते साजूक तुपामध्ये सोनेरी रंगावर आपण अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. त्यानंतर येथे खोबरं किसून घेतलेलं आहे, ते हलकंसं आपण आता गरम करून घेऊया आणि हे हलकंसं गरम झालं की लगेच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ड्रायफ्रूट आपण तुपामध्ये चांगल्या प्रकारे तळून घेतलेले आहे. तर आपण किसमिसही साजूक तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत, मस्त असे टम्म झालेले आहेत. त्यानंतर आपण साजूक तुपामध्ये रवा भाजून घेऊया. तर सोनेरी रंगावर आपण आता रवा भाजून घेतलेला आहे, तर ताटामध्ये आपण आता काढून घेऊया. त्यानंतर आपण जितका रवा घेतलेला आहे त्या रव्यापेक्षा थोडंसं कमी साखर घ्यायची आहे. साखर बारीक करून घेऊया. तर या रव्यामध्ये आपण आता मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण आता फ्लेवरसाठी जायफळ आणि इलायची घालायची आहे. तर अशा पद्धतीने मोदकचं सारण हे तयार झालेलं आहे. मोदक बनवण्यासाठी येथे आपण मैद्याचं काही पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा रवा घालायचा आणि चुटकीभर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊया. आणि आपण यामध्ये कडकडीत मोहन घालायचं आहे. चेक करून पाहायचं मोहन कडकडीत आहे की नाही. आणि आपण आता यामध्ये कडकडीत मोहन घातलं की हातावरती मैदा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून मिक्स होईल. तर अशा पद्धतीने आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं हे पीठ मळून घेऊया. तर आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी हे मैद्याचं पीठ आपण आता भिजून देऊया. तर यावरती आपण आता झाकण ठेवूया. मोदक बनवण्यासाठी आपलं सारण तयार झालेलं आहे. फ्लेवरसाठी जायफळ इलायची लास्टला घातलेली आहे आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर आपलं हे मोदकचं सारण तयार झालेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटाच्या नंतर आपलं हे मैद्याचं पीठही भिजलेलं आहे. चांगलं मळून घेऊया थोडासा तेलाचा हात लावून आणि त्यानंतर आपण आता मोदक बनायला घेऊया. तर आपल्याला मीडियमच असे मोदक बनवायचे आहेत, त्यासाठी आपण आता लगेच लाटून घ्यायचं आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा असला तर लावा, नसलं लावायचं तरीही चालेल. आणि यामध्ये आपण आता थोडंसं काही सारण घालूया आणि त्यानंतर आपण आता मोदकला प्लेटा पाडून घेऊया, म्हणजे जेणेकरून मोदकचा आकार हा व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने प्लेटा पाडून घेतलेल्या आहे.
त्यानंतर वरचा जो भाग आहे तो पूर्णपणे चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून तेलामध्ये हा मोदक फुटला नाही पाहिजे. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले मोदक बनवून घेऊया. तर मस्त असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तर इकडे आपण आता लगेच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर झालेले मोदक आपण लगेच तळून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि मोदक मस्त असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. तेल निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ताटामध्ये मोदक काढून घेऊया. तर काही मोदक आता तळायचे राहिलेले आहेत आणि काही तळून झालेले आहेत आणि आरतीचाही टाईम झालेला आहे आणि साहेबांचे जे दोस्त होते त्यांनाही बोलवलेलं आहे. त्यामुळं म्हटलं गरम गरम हा गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवूया. तर येथे माझं तळायचं चालू आहे. अजून काय कोणी आलेलं नाही आरतीला, थोड्या वेळामध्ये येतील. सात वाजता ही आरतीला बोलवलेलं आहे. त्यामुळं म्हटलं आपण गरम गरमच हे मोदक तळून घेऊया. तळून झालं की लगेच मग आपण आरतीसाठी हॉलमध्ये जाऊया. तर पहा अशा पद्धतीने माझे हे मोदक तळायचे चालू आहे. मोदक बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण की त्याला प्लेटा पाडणं हे करणं खूप वेळ लागलेला आहे मला. आणि थोडीशी वैष्णवीचीही मला मदत झालेली आहे, ती पण मला करू लागलेली आहे, कारण की मला एकवीस मोदक बनवायचे आहे, त्या त्यामुळं मग बराच वेळ गेलेला आहे. तर स्लो फ्लेमवरच आपण मोदक तळून घ्यायचे आहेत. तर चला आपण आता राहिलेले सर्व मोदक तळून घेऊया. ओम दीदीला येतं खेळता गेम येतो?
नाही नाही, कोणाला नाही सांगितलं.
ठीक आहे, पेनल्टी असं नाही सांगायचं.
माझं एक पण नाही निघलं. तुझी बाई आहे.
माझी बारी आहे.
हा, येते का तू?
अरे.
ना?
ये वाला ये वाला ये.
अरे.
वैशू, एक चेअर आण, अंकल बसतो.
नाही नाही, राहू दे बेटा, काही नाही.
अरे नाही नाही, पाच मिनिटं तो येतोय.
अरे हे होईल ना, राहू दे राहू दे, तुला माहिती आहे ना.
तुझी
इथे येलो होतं इथे.
पुढं पण
अरे अरे, कुठं पण तू
इथे होता रेड.
येलो.
हॅलो. अरे
अरे बापरे, लॉटरी लागली.
आता
नाही, कोणाकडे जादा झाले रे?
आणि जिंकणार कोण ज्याच्याकडे जास्त आहे ते?
हा.
हा, मग तोच जिंकणार ना.
हा, ज्याच्याकडे जास्त तो.
वासी नामदेव गाई ओवाळे माये ओवाळे ओवाळे. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. तर आता एवढ्यात आरती झालेली आहे. सर्वांना आता प्रसाद वाटून घेते.
मग त्यांना प्रसाद घेऊन जा, तर जाऊ नका. नाही नाही, त्याचा आज बर्थडे पण आणायला पाहिजे होतं त्याला, माहिती आहे. तुला त्या दिवशी उकडीचे मोदक होते, तू आली नाहीस. आप भी प्रसाद लेके जाना दिलीप का, वो नहीं दूसरा आप खा लो या.
मग तेच दुपारी बनवलेले ते लय गार गार लागले असतील आहे ना. तर सर्वांचा आता प्रसाद खाऊन झालेला आहे. तर सर्वांसाठी आता मी चहा मांडलेला आहे. तर सर्वांना आता मी चहा देणार आहे. मुलांना भुका बी लागलेल्या आहेत आणि आपल्याला स्वयंपाक बी बनवायचा आहे आणि बराच वेळ गेला आपला प्रसाद बनवण्यामध्येच आणि आता मुलांना भुका पण लागल्यात.
उद्या सुट्टी आहे का? बा, उद्या सुट्टी आहे?
तर चला आपण आता स्वयंपाक बनवून घेऊया.
सांगा ना.
हम्म?
बाय सुट्टी.
का ग?
तुझ्या बाबाला काय पाडून घेते काय मग? काय ग, पाडून घेते?
हा, उद्या आहे सुट्टी.
हे मजा झाली आहे ना, सुट्टी येतं मजा झाली. हा, किती दिवस सुट्टी घेतो? हा, काय एक दिवस आहे?
एकच दिवस आहे. हे बघ आई.
हो बापरे, असं काय आहे?
ते नको टाकू, नको टाकू.
हम्म रेड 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 घातले तुम्ही दोघांनी पण.
अरे वा.
हम्म. तर आमच्या कॉलनीमधला सार्वजनिक जो गणपती आहे ते तुम्हाला दाखवते, कारण की आपल्याला आरतीला जाता आलेलं नाही. तर म्हटलं आपण आता दर्शनासाठी जाऊया, कारण की दोन चार दिवस झाले गणपती बसून, परंतु माझं काय जाणं झालं नाही घरामध्ये गणपती असल्यामुळं. तर म्हटलं चला आपलं घरातली पूजा विजा सगळी झालेली आहे, तर आपण सार्वजनिक गणपतीचं दर्शन घेऊन येऊया.
तर आपला सार्वजनिक गणपतीचं आपण आता एवढ्या दर्शन घेतलेलं आहे आणि उद्या भंडारा आहे.
कारण आपल्याला आपल्याला घरच्यामुळे जाताच नाही आलं.
हा, आणि उद्या भंडारा आहे आणि उद्याचाही व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करेल. तर चला आता आपण आता घरी जाऊया. तर साहेबांचे जो स्टाफ होता तर त्यांनाही आपण आरतीला बोलवलेलं होतं. तर म्हटलं आज चौथा दिवस आहे तर त्यांना बी टाईम आहे, साहेबांना बी आणि त्यांच्या दोस्तला बी. तर म्हटलं चला आपण त्यांनाही आरतीसाठी बोलूया. तर म्हणजे बरेच जण जमा झाले होते ना आरतीसाठी, तर खूप छान वाटलं. आणि गणपती बाप्पाची आपली आरतीही खूप छान झालेली आहे. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.